तर महादेवी हत्तिणीला परत नांदणी मठामध्ये पाठवण्याचा निर्णय घेण्यात आल्यानंतर raju shetty ंनी Ambani परिवाराचे आभार मानले. Anant Ambani यांनी Van Tara च्या पथकाला Kolhapur मध्ये पाठवलं. या पथकानं हत्तिणीबद्दलची सर्व माहिती दिली. या बैठकीमध्ये nandani math, Maharashtra सरकार आणि van Tara यांच्या वतीनं संयुक्तपणे सर्वोच्च न्यायालयामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा निर्णय झाला. नांदणी मठाच्या मालकीच्या जागेमध्ये Van Tara नं हत्तिणीचं पालन पोषण सुविधा केंद्र उभारणी करण्याचं मान्य केलंय.
ये जो विवाद खत्म हुआ, इसके लिए जिम्मेदार है Ambani परिवार और खास करके Anant Ambani जी. उन्होंने बड़प्पन दिखाया. उन्होंने मुख्यमंत्री जी को कहा कि हम विवाद नहीं करना चाहते, हम लोगों से मिलजुल के हथनी के ऊपर कुछ हल निकालना चाहते हैं और इसीलिए हल तो निकल चुका है. मैं भी उसका स्वागत करता हूं और Ambani परिवार को, अनंत जी Ambani को बहुत बहुत धन्यवाद देता हूं.
पुढची बातमी, नांदणी मठाच्या महादेवी हत्तिणीबाबत आज महत्त्वाची बैठक होणार आहे. आज nariman point मध्ये महाधिवक्त्यांसह नांदणी मठाचे वकील, Van Tara चे वकील यांच्यामध्ये बैठक होणार आहे. आज याचिकेचा मसुदा निश्चित केला जाईल. हा मसुदा निश्चित झाल्यावर उद्या supreme court मध्ये याचिका दाखल केली जाईल.
हा हॅलो, माधुरी आहे, माधुरी आहे.